हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप विथ Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्या छोट्या बहिणीचा म्हणजेच कीर्तीचा बड्डे. तर मी जात आहे आता वरलीला, मुंबईला जात आहे. होती मी विरारला, तर विरारहून निघाली आहे, ट्रेनमध्ये बसली आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे ट्रेन भरपूर अशी रिकामी होती. मस्त अशी सीट मिळाली, विंडो सीट. मस्त मजा घेत आता मी मम्मीकडे जाणार. स्टेशन उतरली, बस पकडली आणि मस्तपैकी घरी पोचले. त्याचा पुढचा काय ब्लॉग मी शूट केला नाही आणि जेवले आधी, तर दुपारची वेळ होती, मी घरातून हलकासा नाश्ता करून निघालेली. तर तिथे गेली, जेवले वगैरे, मस्त मॅक्सी घातले, कारण तुम्हाला माहिती भरपूर गरम होतं, त्याच्यामुळे कम्फर्टेबल मला गाऊनवरतीच वाटतं. तर घरी गेले आणि बनवायचा होता केक. तर आईला आधी सांगितलं होतं तू स्पॉन्ज वगैरे रेडी ठेव, बाकी पुढची प्रोसेस मी करते येऊन. तर आईनी स्पॉन्ज रेडी ठेवले होते, तर मी मस्त असे स्लाईस वगैरे केले आहे आणि केकसुद्धा तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर क्रम्बल कोट केला, फायनल कोटिंग केली आणि ही जी छोटीशी डिझाईन आहे ही तुमच्यासोबत इथे शेअर करते. मला भरपूर आवडली. मी तुम्हाला दिसत असेल साईड बॉर्डरलासुद्धा सेम डिझाईन केली आहे. तर म्हटलं आपण वरसुद्धा आपण नर्सर ट्राय करूया, तर ती खूप सक्सेस झाली. तर मला असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावा करून, कारण की एक नवीन डिझाईन होती, तुम्हालासुद्धा एक मस्त अशी एक आयडिया मिळेल. सिम्पल आणि सोबर अशी डिझाईन होती. बड्डे गर्लला तर भरपूर आवडलं. तिने इव्हनिंगला केक बघून बोलले एकदम मस्त सिम्पल आणि स्वीट केक आहे, जास्त तामझाम नाही, जास्त झगामगा नाही. फुलं वगैरे असले की कधी कधी भरपूर क्रीमचा कंटाळासुद्धा येतो, तर अगदी लाईट क्रीम केक खायचा असेल ना तर हे बेस्ट आहे. तर आता इथे केक पुन्हा रेडी झाला आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. घर वगैरे मस्त स्वच्छ करून घेतलं आणि इथे आईने मस्त असं देवपूजा केलं, देवपूजन झालं आहे. संध्याकाळची वेळ आहे, तर नैवेद्यासाठी ना इथे आईने मस्त असा गोड शिरा केला होता आणि त्या दिवशी ना गुरुवार होता म्हणून आईने नैवेद्य म्हणून शिरा दाखवलेला संध्याकाळी. तर आईचं मंदिर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझी आई कशी देवपूजा करते, कसं तिने आवरलं आहे तिच्या घरामध्ये, तर विचार केला आज मी तुमच्यासोबत हे मी शेअर करते.
आता बड्डे गर्लचा वेळ.
तर आता बड्डे केली ते मस्त अशी तयार झाली आहे. तर मी म्हटलं चल तुझा एक लुक आता शेअर व्हिडिओ करून घेते. आणि इथे मी अशी तयार झाली आहे, मस्त असं फ्रॉक घातलं होतं नीपर्यंत, नी लेंथ होती आणि मी ते शेअर करत होती, पण ते काही कॅमेऱ्यात बसत नव्हतं. तर इथे मोठे भाऊजी आणि कीर्तीचं थोडंसं बोलणं चालू आहे, कारण की भाऊजी ना कीर्तीकडून पार्टी मागत होते. त्यांच्याशीच बोलत होते की तू आम्हाला काहीतरी दे, आम्ही दोघे मस्त जावई पार्टी करू साडू साडू. तर ते त्यांचं मस्ती चाललेली, तर ह्यातलं थोडं, तर ह्यांच्यातलं थोडंसं बोलणं मी तुमच्यासोबत शेअर करते.
दिला
आई गेली.
दिला दिला.
तुम्हीच तर नाही.
बघ.
मग लक्षच नाही दोघांचं मग माझ्या हातात.
नाही नाही, आम्ही पकडा पकडीचा चाललेलं. 500ची नोट भेटते बाबा.
अच्छा, नोट देते का?
मग तुम्ही थांबताय ना, मी स्कॅनर नाही करत आहे.
काय स्कॅन मारशील तर देणार.
मी स्कॅन नाही मारत आहे. आता हे काय स्कॅन काय हे?
काय ते? आता काय नवीन?
कॅश देते ना, उलट कॅश देते घेणार ना.
कुठे? वाईन शॉपला आमच्या कॅश नाही चालत, आम्ही रिच मॅन. काय आमचं स्कॅन, आमचं रिच मॅन.
नाही माझ्याकडे बाबा हे, माझ्याकडे तर हेच. मग नको, मी आता देत होती.
1000 500 का देते?
ए बाप रे,
काय माणूस आहे?
तुला मनी बोलायला
एक्सप्लेन करतो, थांब जरा.
गेलाय बर्थडेचे मला
ते गेल्या वर्षी रात गई बात गई.
अरे बोल.
हे बघा, हे जर आता पर्स मध्ये गेलं तर हे पण गेलं, रात गई बात गई.
मग कुठे हिला घ्यायचं?
काय काय हा. आता क्लिअर करून घ्या आता काय.
आता पैसे मला तू दे, 500 दे. मला माहिती नाही आता, मला नाही माहिती पैसेच कुठं आहे.
दोघांपैकी एकाला दिलं, बस झालं, संपलं.
आता तू मला देणार होतीस.
नाही.
मला एवढं मग तर त्याचा प्रश्न, तू मला 500 दे.
खर्च करतील आता.
हा, मला झालं गेल्या वर्षी.
हा ना, होय, गेल्या वर्षी.
माझं झालं गेल्या वर्षीचं.
खूप गरीब आहे.
आता मला 500 दे, लवकर दे.
दमली बिचारी मगापासून.
आत्ता दे.
अहो, भाऊजी, अहो 500चा डन झालेला, तुम्ही आता 1000 रुपये मागताय.
बसणार नाही तर जातो आम्ही. ती बोलली ना आता.
काय बोलली?
गेल्या वेळीच पण देते करून मगाशी बोलली ना.
कुठे देणार? बिचारीचा बर्थडे.
मगाशी बोलली. हा.
मैंने तो बोलायच नाही.
हा?
तुमच्या मागं होते पण येणार तिसरा.
तो जाऊन देतो, येणार नाही.
मैंने तो बोलायच नाही.
ए, चल केक कापा, चल केक कापा पटापट.
चला, केक कापून घेऊया. पैसे ठेवून दिले खिशामध्ये.
तुम्ही 15 मिनिटावर गेला.
आई शप्पथ.
या या.
उषा आलेले आहेत.
ए, हे का होता तनू?
गणू.
मला होतं.
मी घरी आला की नाही?
आता सोनू, आता सोनू, सोनू करतोयस ना? नमस्कार, नमस्कार.
पाय पुरे खाली असतात.
आमच्या पायीकडेच असतात.
या, अजून कोण यायचं आहे?
हो, आता खुशी क्रिश, आता कापा. खुशी क्रिश येतोय. नाही, खुशीच येते. हा, ठीक आहे, चालेल.
आम्ही एवढे.
आई बसली खाली.
I love.
दमली.
अरे, एवढ्या लवकर भूक लागली? आपण 9:30ला 10ला जेवतो ना.
व्हिडिओ कर कीर्ती, तुझ्या ह्याच्यात कर.
कर मग परत.
गेला.
हा ना.
काय?
साई दादा बोलवतोय.
माझे अजून नाही गेलं.
तू फोन दे.
कर ना इथून व्हिडिओ.
अरे, मी म्हणलं नंतर ना मग जेवणाची वगैरे गडबड असते म्हणून लवकर ओपन.
भाऊजी, त्यातून काढा आता, हातासारखा ह्याचं पण करून टाकतो.
कुठे कुठे आहे ते?
तुला मी मगाशी विचारलं, तू नाही बोलली.
कुठे आहे?
ए, असं हिचा मोबाईल हे काय येतंय?
ह्याच्यात?
अच्छा, ओके. ए बाबू, गणू बाजूला हो ना, गणू बाजूला हो ना.
काय आहे? चॉकलेट.
आम्ही कसं ए, कोण बसलाय बाई? या माणसाला असं वाटतं हा बारीक आहे. पण थोडं मागे हो बाबू, तिने इथे ठेवेल ना.
ते काय नाचणार?
हा.
हा, ये.
I hope तुला आवडेल.
बाकीच्यांचं नाही माहिती.
खूप सारे आवडेल.
आम्ही खूप सारे असं हे करू.
हा, बस बस बस. ते नाही, ते नाही. हा, लवकर.
पडेल पडेल.
हे काय आहे?
मला माहिती आहे.
हा एवढा बाजार.
वा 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 वा.
एवढा बाजार केलास?
त्या दिवशी ती खूप सारे शोधत होती ना, तिला भेटत नव्हते.
सोनू, यातले मी किती ढापू?
नाही, सगळे
Wow, thank you, thank you so much.
मस्त मस्त, असं काहीतरी गिफ्ट असायला पाहिजे.
अरे उलटी बॅग नाही
भरपूर व्हरायटी.
हे पण छान आहे. बाबू, थांब, थांब, थांब.
कमी नको.
कोणतं मी कोणतं घेऊन जाऊ?
तुम्हाला
मी हे घेऊन जाते, मी हे घेऊन जाते.
मॅचिंग होईल का आता?
तुम्ही तुम्हाला बाल्या देणार.
अरे अजून एक.
अजून एक आहे, अजून एक आहे.
देतो देतो.
आता हे कोणी गिफ्ट केलंय? साईने.
हे बाजूला ठेवा आता.
ओके.
आता साईचा उघडा.
साई? साईने हे गिफ्ट केलंय.
आता साईचा खोला.
हा, ते पण.
मी म्हणलं इंडियन, वेस्टर्न, ट्रेडिशनल सगळं घेऊया.
बर्थडे.
एकदम युजेबल हा.
केक.
छान छान, मस्त.
केक कट करायच्या आधीच गिफ्ट ओपन केले.
हा बरं, नाही ते लॉग मध्ये नंतर टाक. ए वाव.
आली इथे आता खुशी आली. चला, आता इथे गिफ्ट. ए संभाल की. वाव, कुठे? थांब नंतर.
उलटा उलटा.
याला हात राहिले रुपेश.
त्याला हात नसतात.
असं करतो.
ऑफ शोल्डर येतो.
ऑप्शन.
मस्त ऑप्शन. त्यावरती डेनिमचं ए
अजून एक आहे.
डेनिमचं जॅकेट छान आहे. कोण आहे? हे पण दिलं आहे साईनी ना रुपेश?
मला विचारलंच त्यांना देणार सगळ्यांना.
काय स्वप्न नंबर लागतोय आता.
वेटिंग वर आहे, वेटिंग.
कसं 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 भाऊजी?
वेटिंग वर आहे मी.
आपल्या आतमध्ये.
काय फरक पडतोय?
अरे थांब ना आता.
अगं, त्या आतमध्ये आहे.
त्याच्यावरती डेनिमचं जॅकेट घातलं तरी छान दिसते ना सोन्या?
असं व्हाईट शर्ट वगैरे.
व्हाईट हा श्रग वगैरे घातलं ना. ओ हो हो, मस्त मस्त. झुडिओचे परफ्यूम.
Thank you.
कृपया एक नोट करा, हे गिफ्ट साईड तरी चॉईस माझी आहे.
ओ हो हो, thank you, thank you. तुम्ही एवढा वेळ दिलात तुम्ही.
नाही नाही, माझी आहे.
नाही.
खोटा बोलतोय, खोटा.
त्याचा ग्रीन वाला होतं, माझं हे होतं.
बाई खोटा.
अच्छा.
मग मी माझं दाखवतच नाही बाबा.
अरे.
उघडी दाखवतो. हे माझं आहे.
या ना, या ना. आता भाऊजी काय गिफ्ट? तिकडे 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 तिकडे.
बोलते गिफ्ट.
काय त्यामध्ये? अरे.
त्यांचं ठरलं की हे गिफ्ट देतील, तोपर्यंत आपण ब्लॉग बघा.
जेव्हा केकचा ठिकाणा नाही कापायचा आणि एक
वाव.
ए, भाऊजीने दिला.
वाव, भाऊजी नाही, ताईने दिलेला आहे.
हा हा हा.
जाऊ दे पूजा, आता लक्ष गेलं.
मावसू कुठे होती?
फोन मध्ये होती.
वाव, मस्त वन पीस आहे ब्लॅक कलरचा.
Thank you, thank you so much.
आता कापायचा केक.
ते हे कशाला?
स्टार्ट केलं.
दुपारी साई मला घेऊन गेलेला फिरायला.
अरे बापरे, मस्त साईजने सरप्राईज पार्टी दिलेली ना, मस्त. थांबा एक मिनिट थांब. हो हो हो, दिसलं दिसलं.
मित्राला आणि मला हिला तर तिला नेलं पार्टीला, आम्हाला दोघांना एक एक मला
तू
काढून घे, काढून घे.
काय रे तुम्ही बिचारे सगळे.
ते आहे ते पण ते कालचं.
ते तिकडे ते
सॅशे कुठे?
ती पट्टी पट्टी.
लग्नाच्या आधी तुम्ही पण करायचं, लग्नानंतर नाही कोण करणार.
अरे मग ते
चाकू नाही का? नाही कशाला.
हा, ते
असं.
नाही नाही, त्या साईडला.
ए, थांब, असं नाही.
नाहीच ऐकत.
हे बरोबर होतं बघ.
भाऊजींचं हे होतं दुकान.
अरे असंच लाव. हे दुसऱ्या कामाला
एवढं सगळं जोकर.
झालं झालं झालं.
राणी.
बघ, काय काय तसं एक फोटो दे पण पटकन.
आता गाडी आता.
ए, वरती गं बाई. का पंखा तुम्ही वाढलात, तुम्हाला असं वाटतं मी लहान आहे.
ये ना या साईडला.
काय हालत तुझी गं? ओवीचे केस बघ.
हे काढायचं की याला असं ठेवायचं?
ए, नको नको थांब. तिचा टचअप करा तिला.
एक काम करायला थोडं.
नंतर बघ तुला नंतर मला अर्धा फिरवलंच ना आमच्याकडे, लगेच दे मी तुला घे.
बरं आहे.
मी हे जाते ना.
रोज भांडतो मी तिच्याशी.
तू कुठून मम्मीने आणलं
मला ओवीच आवडते.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Kirti. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Kirti. अगं, अगं, अगं.
Happy birthday to you.
हे birthday
टीव्हीला गाणी.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to Kirti. Happy birthday to you.
तिला काय भरवणार? ए, माझा व्हिडिओ काढ.
काय भरवतो ते जात नाही तोंडात.
क्राऊन भरवतो.
वा वा, मस्त खाल्ला तिने.
नाही तर काढ आता बाजूला काढ.
हे भरव की तुला.
खायचं नाही ते.
खायचं नाही ते, एडिबल नाहीये.
भाऊ, एक मिनिट, तिथं लावलं का?
पुढे ये ना.
ए जरा याला
ते गोळे पण ठेवून दे गोट्या.
थांब. ये इथे.
आपल्या अॅनिव्हर्सरीला.
घे बर खुशी इथे.
माणसाशी बोल कंटिन्यू मोबाईल मध्ये.
हे कोणी भरवलंय?
थांब, थांब, थांब.
हो, मी घर आता होममेडच आहे ना.
सोपरूपे जिजू फोटो.
थांब ना.
एवढं मोठं नाही.
हा, घे ना बरोबर.
छोटं छोटं पीस कापायचं.
तूच बघ.
तो मोठा
कीर्ती, तो ताज तसाच ठेवला.
हा, हे घे.
केला केला. ए कीर्ती, कीर्ती, मोनाचा फोन आला वाटतं. मोनाचा फोन आला.
फोन येतोय ना?
हा, व्हिडिओ कॉल.
आला आता, व्हिडिओ कॉल आला.
ग्रुपवरती आला असेल.
इथे जेवणाला आम्ही बाहेरून बिर्याणी ऑर्डर केली आहे आणि ताई आता सर्व करते. सगळं मिक्स होऊन घेते. व्हेज बिर्याणी मागवली आहे. आला पहिला कस्टमर आला आमच्या बिर्याणीचा.
अरे कॅमेरामॅन डुप्लिकेट.
Oh my God, duplicate.
खाण्यामध्ये भूक झाली.
भूक लागली. स्मेल मस्त येतोय बिर्याणीचा. मस्त काढला, फोटो काढला. मला भरवा आई, आई घे मला. थांबा हो. हे घे, घे. अहो, मला भरवा.
साई फालतू बघ. मी तो जेवतोय केक.
हे घ्या. दिली आहे तू, आवनी आवनी. क्लिक करा मध्ये मध्ये.
बस.
इथे आमची मंडळी बसली जेवायला. हाय ताई पण हाय. इथे रुंजी बसली आहे. जयू गणूचं जेवण झालंय, आता मी पण बसते. बरो बरो साई. आज फक्त एक एक घास, एक एक घास खाऊनच पोट भरणार आहे. तान्याने भरवलं. ताई चपाती भाजी खाते, <laughs> पनीरची भाजी.
माझ्या लेकीने मला पण भरवलं.
हो, तिने सगळ्यांना भरवलं ना. मला मला भरवलं पण मला नको.
अगं तू घे.
आता जेवते, मी पण जेवते. चला.
तुझा गप्पा बस. सकाळपासून मला
समजलं, कॉलिंगला ते येणार. अरे अरे, ऍक्टिंग नाही करायची.
तर तिने ऍडिशनल चॉकलेट वेगळं.
तिने खूप मेहनत केली आहे, खूप मेहनत केली आहे. दुपारपासून तिची मेहनत चालू आहे. एवढं ना डेकोरेशनचं दाखव ना तिने वरती बघ किती छान असं हे सगळे चमकी मिरर आहेत ना, तिने सगळं बाहेरून आणलं आणि मस्त चिपकवलं. आणलं तिने जाऊन दुपारी फेविकॉल आणला.
पण त्यामध्ये पैसे ते ओवीचे आहेत का?
हा, माझ्या दोघींनी मिळून, दोघी पैसे दोघींचे मिळून आहेत ना.
नाही, नाही, एकीचं, ओवीचं.
मस्त आहे ना?
ही चिकू आहे काय?
हा. पैसे माझे होते की तिचे होते?
तिचे थोडेसे माझे जास्त.
माझ्याकडून 100 रुपये घेतले ना.
ओवीच्या पैसे, ओवीच्या पैशावर कॅडबरी रुंजीने काय.
आणि मेहनत मेहनत रुंज मेहनत. हा, 100 रुपये माझे आहेत आणि फक्त तिने डेकोरेशन केलं.
हा ना.
तर इथे अशा प्रकारे मी हा बड्डेचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you.